एका अस्वस्थ करणाऱ्या प्रसंगाच्या निमित्तानं आज आपण बाबासाहेबांच्या छत्रछायेमध्ये एकत्रित आलो. बदलापूरला दोन बालिकेचा जो अत्याचार झाला त्याने सर्व देशामध्ये महाराष्ट्राच्या नागरिकांना प्रचंड धक्का बसला. आजचे राज्यकर्ते मुलीबाळींच्या स्त्रियांच्या रक्षणाच्या संबंधाची जबाबदारी त्यांच्यावर जी आहे त्याची जाण राज्यकर्त्यांना राहिलेली आहे. आणि त्यामुळेच आपण बघितलं की बदलापूरचा प्रकार झाला, त्याचा निषेध होतो, त्याच कालखंडामध्ये आणखी काही ठिकाणी अशा प्रकारचे दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये घडल्या. एक दिवस असा जात नाही महाराष्ट्रामध्ये कुठे ना कुठेतरी भगिनींच्या अत्याचार करण्याच्या संबंधीची बातमी ही दुर्दैवाने थोड्या मला वाचायला मिळते. हे राज्य शिवछत्रपतींचं राज्य आहे. शिवछत्रपतींनी आपल्या राजकीमध्ये वृंदावनच्या पाटलाने एका भगिनीचा तिचा अत्याचार केला आणि तक्रार शिवाजी महाराजांच्याकडे गेल्याच्या नंतर शिवाजी महाराजांनी त्याचे हात कलम करण्याच्या संबंधीचे आदेश दिले आणि त्याला प्रचंड शिक्षा दिली. आजच्या परिस्थितीमध्ये जे काही घडलंय याची गांभीर्याने नोंद सरकारने घेतली पाहिजे, संवेदनशील ही भूमिका त्यांनी घेतली पाहिजे. मला एका गोष्टीचं दुःख होतंय की राज्यकर्ते, राज्याचे प्रमुख आणि त्यांचे सहकारी एकदम सांगतायत की बदलापूरच्या प्रकरणामध्ये विरोधक राजकारण आणतायत. मुलीबाळींच्या अत्याचाराच्या विरुद्ध आवाज कोणी उठवला त्याला राजकारण म्हणायचं, हा जर निष्कर्ष राज्यकर्ते काढत असतील तर राज्यकर्ते किती असंवेदनशील आहेत, भगिनींच्याकडे बघायचा त्यांचा दृष्टिकोन किती चमत्कारिक आहे याची प्रचिती ही आपल्या सगळ्यांना येते. जे काही घडलं ते महाराष्ट्रात घडू नये अशी आपली अपेक्षा आहे. ज्यांनी घडवलं त्यांचा तीव्र निषेध हा तुम्ही केला पाहिजे. मी आपल्या सगळ्यांना एक विनंती करतो, एक आपण आज या ठिकाणी शपथ घेऊया. मी ती शपथ वाचतो, माझ्यानंतर एक एक ओळ आपण त्याचा पुनरुच्चार करावा. मी अशी शपथ घेतो की की मी स्त्रियांवर होणारा हिंसाचार
स्त्रियांवर होणारे हिंसाचार
कधीही खपवून घेणार नाही.
कधीही खपवून घेणार नाही.
माझे घर, माझा मोहल्ला, माझे गाव, माझे ऑफिस, कोणत्याही ठिकाणी जर महिलांचा छेडछाड
माझे घर, माझे गाव, माझे ऑफिस, कोणत्याही ठिकाणी महिलांच्या
छेडछाड किंवा अत्याचार होत असेल
किंवा अत्याचार होत असेल
तर त्यास मी विरोध करून विरोध करून त्याबद्दलचा आवाज उठवेन.
विरोध करून त्या गोष्टीला आवाज उठवीन.
मी मुलगा आणि मुलगी
मी मुलगा आणि मुलगी
असा भेदभाव कधी करणार नाही.
असा भेदभाव कधीही करणार नाही.
महिलांचा सन्मान राखेल आणि या पुण्यनगरीमध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात महिलांसाठी अधिक अधिक
आणि महिलांसाठी अधिकाधिक
सुशिक्षित, सुरक्षित आणि भयमुक्त स्थिती बनवण्याच्यासाठी प्रयत्न करेल.
आणि भयमुक्त स्थिती बनवण्यासाठी प्रयत्न करीन.
जय हिंद.
यानंतर आपण राष्ट्रगीत करणार आहोत. त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या वतीने माननीय.